ते म्हणाले की कोण, शरद पवार म्हणाले की हे तर तडीपार. हल्ली काय झालं, त्या उद्धवमुळे सगळ्यांना सवय लागल्या पारला आर पार टार मार खार असे यमक जुळवायची. म्हणून लगेच शेलार म्हणाले की ओ, ते तडीपार का असतील, पण तुम्ही तर हद्दपार झालात राजकारणातून. आशिष शेलार मित्र आहेत माझे, पण तरी माझा त्यांना प्रश्न आहे, आशिष, असं राजकारणातून कुठे हद्दपार होतं का? होतं नाही ना. जी काँग्रेस रसातळाला गेली असं आपण समजत होतो, ती आली ना गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये. असं काही हद्दपार होत नाही राजकारणातून. Every dog has his day. असा कुत्रा म्हटलेला आवडत नाही कोणाला, पण शरद पवारांचे दिवस येतील, नाही येणार का? तात्पुरते वरखाली होतं, त्याला हद्दपार वगैरे नाही. Sharad Pawar is very much relevant to today's politics.